हॅलो नमस्कार, Mi amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे की होलिका दहन म्हणजे होळी कोणत्या 5 व्यक्तींनी पाहायची नाही आहे आणि त्याच्या पाठीमागची काय कारणं आहेत. तर 2024 या वर्षीची म्हणजे यंदाच्या वर्षीची होळी ही येणाऱ्या 24 मार्चला रविवारी येत आहे. त्या दिवशी हुताशनी पौर्णिमा अर्थातच होलिका दहन आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये फाल्गुन महिन्यात जी पौर्णिमा येते तिला आपण होळी साजरी करतो. होळीची पूजा करणं याला केवळ धार्मिकच महत्त्व नाही आहे तर ज्योतिषशास्त्रीय महत्त्वसुद्धा आहे. हिंदू मान्यतेनुसार होलिका दहनाची पूजा, तिचा अग्नी आणि तिच्या भस्माशी संबंध हे सगळ्या प्रकारची संकटं दूर करून आपल्याला सुख आणि समृद्धी प्राप्तीचं माध्यम हे समजलं जातं. होलिकेचं पूजन आणि दर्शन ह्या बाबतीत सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये काही विशेष सूचना देण्यात आलेल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया की चुकूनही होळीच्या आधी केली जाणारी होलिका दहनाची पूजा कुणी पाहायची नाहीये आणि ती का पाहायची नाहीये. तर आपण सगळ्यात सुरुवातीला बघू की कोणत्या स्त्रीनं होलिका दहन हे पाहायचं नाहीये. तर हिंदू मान्यतेनुसार नवविवाहित मुलींनी म्हणजे नवविवाहित ज्यांचं नवीन याच वर्षी लग्न झालंय आणि त्यांना पहिलीच होळी ही त्या सुवासिनीने पाहायची नाहीये, त्याची पूजा करायची नाहीये. लग्नानंतरच्या पहिल्या होळीला दहन करू नये असं म्हणतात की जळणारी होलिका पाहिल्यानंतर तिला अपराधीपणाची भावना येते आणि तिचं सुख आणि भाग्य कमी होण्याची शक्यता असते. हिंदू मान्यतेनुसार जेव्हा एखादी नवविवाहित स्त्री होलिका दहन पाहते तेव्हा तिच्या शुभेच्छाही त्याच होलिका अग्नीत जळून राख होतात. म्हणून पहिल्यांदा लग्न झालं असेल, पहिली होळी त्या दिवशी किंवा त्या वर्षी आलेली असेल तर अशा स्त्रीनं, नवविवाहित स्त्रीनं पहिल्या वर्षीची होळी जळताना म्हणजे पहिल्यांदा होलिका सुरू करताना, होलिका उत्सव सुरू करताना आपण ती बघायची नाही आहे. दुसरी अशी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्भवती महिलांनी सुद्धा होलिका दहन पाहायचं नाही आहे. गर्भवती महिलांसाठी सुद्धा शुभ मानलं जात नाही आहे होलिका दहन. सनातन परंपरेत पूजेशी संबंधित गर्भवती महिलांसाठी सुद्धा बघा काही विशेष नियम हे सांगण्यात आलेले आहेत, ज्याचं पालन करून तिला निरोगी आणि सुंदर मूल मिळतं. तर या नियमांकडं दुर्लक्ष केल्यास तिला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. होलिका दहन संदर्भात गर्भवती महिलांसाठी सुद्धा नियम आहेत. त्यानुसार होलिका दहनाची पूजा ही गर्भवती महिलेने पाहू नये आणि होलिका जळताना सुद्धा पाहू नये. असं मानलं जातं की होलिका दहनामुळे निर्माण झालेल्या दोषाचा गर्भात वाढणाऱ्या बालकावर सुद्धा परिणाम होतो.
तिसरी गोष्ट म्हणजे नवजात बाळासोबत चुकूनही करू नका होलिकेची पूजा, म्हणजे होळीची पूजा. होळीच्या आधी होलिका दहन पाहणं, त्याची पूजा करणं शुभ मानलं जातं, परंतु नवजात बालकाला हे मोठं नुकसानदायक ठरतं असं मानलं गेलं. ज्या ठिकाणी होलिका दहन होतं बघा तिथं नकारात्मक शक्तींचा धोका वाढतो आणि अशा स्थितीत नवजात अर्भकाला चुकूनसुद्धा होलिका दहन झालेल्या ठिकाणी न्यायचं नाहीये. म्हणजे अगदी लहान बाळाला अजिबात होळीच्या ठिकाणी न्यायचं नाहीये. काही ठिकाणी बघा अशी मान्यता आहे की सासू आणि सून यांनी कधीच मिळून होळीची पूजा करायची नाहीये. हिंदू मान्यतेनुसार चुकूनसुद्धा सुनेनं सासूसोबत होलिका दहनाची पूजा करायला जाऊ नये. सासू आणि सून यांनी एकत्र होलिका पाहणं, एकत्र त्याची पूजा करणं हा मोठा दोष मानला जातो. मान्यतेनुसार जर का या नियमांकडे दुर्लक्ष केलं तर सासू सुनांचे जे नातेसंबंध असतात ते थोडेसे बिघडू शकतात, त्यांच्यातलं परस्पर प्रेम हे थोडंसं कमी होतं. त्यामुळं त्यांनी सासू सुनेनं एकत्र पूजा करू नये. त्याच पद्धतीनं एकुलतं एक मूल असलेल्या व्यक्तीनं सुद्धा होलिका दहन पाहायचं नाही आहे. ज्यांना एकुलता एक मुलगा आहे त्यांनी होलिका दहन पाहू नये किंवा त्याच्या पूजेला जाऊ नये. त्याच्या जागी घरातल्या इतर वडीलधाऱ्यांनी जाऊन सुद्धा तिथं पूजा केली तर चालते. हे 5 व्यक्तींनी तर होळी पाहू नये आणि होळीची पूजा पहिल्यांदाच करू नये असं सांगितलंय. पण त्याचबरोबर तुम्हाला माहीत आहे का, ज्यांनी याच वर्षी नवीन घर घेतलेलं आहे आणि नवीन गृहप्रवेश केलेला आहे अशा व्यक्तींनी सुद्धा होळीची पहिल्या वर्षी पूजा करू नये. कारण होळी हे पाहणं तिथं थोड्याशा नकारात्मक शक्तींचा प्रभाव असल्यामुळं एकंदरीत ते तुमच्यासाठी चांगलं नाही आहे. जर का तुम्ही याच वर्षी नवीन घर घेतलं असेल आणि नवीन घरामध्ये तुमचा गृहप्रवेश झाला असेल तर पहिला सण होळी हा अयोग्य मानला जातो बघा. त्यामुळं पहिल्या वर्षी तुम्ही होळीची पूजा करायची नाही आहे. तर आत्तापुरतं इतकंच. जर काही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.